हा बघा, हे गळ आहे. गळाला आम्ही पीठ लावेल आहे आणि इथं एक नट आहे, ते वजा वजा खाली राहावं म्हणून असं ना तो गळ टाकेन टाक रे. इथं एक गळ आहे, मग त्याला लागला का? लागेल वाटतं बरं का. उठला देव. हा बघा भावांना, एक चिलापी लागली आपल्या गळाला. हा पा, जिवंत अशी एक प्रकारे एक चिलापी लागलेली आपल्याला मस्त. हा पा, एक लागली. आणखीन पुढं बघा तुम्ही. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर तुम्हाला दिसत असं आपण कुठं आलेलो आहे मासे धरायला आज. तर आपण आलेलो आहे आपल्या पाटात. आपल्या इकडे एक पाट आहे, तर आपल्या पाटात आलेलो आहे आपण मासे धरायला. हे बघू शकता तुम्ही मागं इकडं. हा बघा, असं पाट आहे इकडं, हे बघू शकता तुम्ही. आलेलो आहे आम्ही इथं. आम्ही गळाने मासे धरू लागलो, चिलापी आणि वामला बी टाकेले. तर आम्ही गळाने मासे धरू लागलो. तुम्हाला दाखवतो आम्ही कसे मासे लागू लागले. तर बघा तुम्ही पुढे. बघा, यो मा भाव आहे आणि ते मासे धरू लागला इथं चिलाप्या. हा बघा, हे गळ आहे. गळाला आम्ही पीठ लावेले आणि इथं एक नट आहे, ते वजा वजा खाली राहावं म्हणून असं ना तो गळ टाकेन टाक रे. हा बघा, त्यानं गळ फेकेल तिकडं, बघू शकता तुम्ही. हा बघा, गळ फेकेल त्याने. तर लागते की नाही बघू आपण. ताबडतोब मासे लागते इथं, जास्त चिलाप आहे ना, चालू पाणी इथं. हा बघू शकता तुम्ही. आणि याच्यात बी आम्ही मासे धरायला पहिले. हा बघू शकता, याच्यात आम्ही मासे धरलेले आहे. हा पा, हे चिलाप्या धरलेले आहे आम्ही याच्यात पहिले बी मोठ्याले. आणखीन गळ टाकेले. माय गळाला बघ रे, इथं काही लागलं का? याला बघ बरं. इथं एक गळ आहे, मग त्याला लागलं का? लागेल वाटतं बरं का. उठला देव. हा बघा भावांना, एक चिलापी लागली आपल्या गळाला. हा पा, जिवंत अशी एक प्रकारे एक चिलापी लागलेली आपल्याला मस्त. हा पा, एक लागली. आणखीन पुढं बघा तुम्ही, आम्ही आणखीन पुढं गळ टाकणार. पुढं बी बघा तुम्ही, आपल्याला असेच मासे तुम्हाला दाखवतो मी नवीन मोठाले. आणि आणखीन मोठाले चिलाप लागते ना आपल्याला, तर ते बी बघा तुम्ही नक्की पुढं. आता मी बी गळ टाकतो आणि तुम्हाला दाखवतो मासे लागल्यावर कसं लागत आहे. चला बघू आपण. तर भावांना, आणखीन त्यांनी गळ टाकला होता, त्याला चिलापी लागली वाटतं, लागली लागली वाटतं. हा बघा, आपण नवीन एक चिलापी आणखीन एक ओढली त्यांनी मस्त. ना असेच आम्हाला चिलापी लागू लागले. आम्ही त्याच्यात 2-4 किलो चिलापी धरल्या पहिले बी ना, असेच लागू लागले. आणि तुम्ही बघा आणखीन. आता मा बी गळ टाकेल मी इथं. तिकडं इकडं इकडं मा गळ आहे आणि यांनी इकडं टाकेल आहे. त्याला नाही लागेल, मला लागले नाही, त्याला लागली. तर आणखीन टाकू आपण पुढं. तर आता दोघांनी गळा टाकेल भावांना. हा बघू शकता तुम्ही, इकडं आपला आहे आणि इकडं याचा आहे. दोघांनी टाकेल आता. त्याला काय नाही लागलं, त्यांनी घेतला गरवा.
डबल फेकला त्यांनी तिकडं. तर तुम्हाला कसं वाटलं आपला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपण एवढेच मासे धरले, आपण आज चाललेलो आहे घरी मस्तपैकी. तर आपल्याला थोडे मासे लागले याच्यात. हा बघू शकता, ह्यो दाखीन. हा बघा, उचलवर. हा बघा, याच्यात मासे लागेल एवढे. आता तुम्ही बघा इकडून, मी तुम्हाला दाखवतो. एवढे मासे लागले आपल्याला, चिलापी मस्त. पीस बघा किती मोठे आहे. हा पा, अर्धा किलो 3 पावशेरचे पीस आहे आणि असे मासे लागले आपल्याला मस्त. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच कळवा आपल्याला. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.